नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Swayambhoo-Vijayee Bhav यूट्यूब चॅनलमध्ये. मी Supriya आणि आज घेऊन आले आहे एक सुंदरशी कथा. विश्वास ठेवा, सर्व काही शक्य आहे. तर मित्रांनो, स्वतःवरती विश्वास ठेवायचा असेल तर सर्वप्रथम हे मान्य करावं लागतं की तुम्हाला जे हवं आहे ते शक्य आहे. तुम्ही जर मनामध्ये जिद्द बाळगली तर हे समस्त ब्रह्मांड तुम्हाला मदत करण्यासाठी सदैव तत्पर आहे, यावरती विश्वास ठेवा. पूर्वी शास्त्रज्ञ असं मानायचे की आपल्या मेंदूकडे बाहेरून जी माहिती येते त्यावरती तो प्रोसेस करतो, प्रक्रिया करतो आणि त्यानुसार आपल्या प्रतिक्रिया, आपल्या रिॲक्शन्स ठरतात. पण आता आपल्याला हे समजायला लागलेलं आहे की आपल्याला जे अनुभव आलेले असतात, बरे वाईट काही पण, त्यानुसार आपला पूर्वग्रह, आपल्या धारणा, आपली बिलीफ सिस्टम बनते आणि त्यानुसारच आपल्या प्रतिक्रिया बनायला लागतात. आपला मेंदू हे एक शक्तिशाली साधन आहे. तो सकारात्मक अपेक्षेच्या शक्तीने तुम्हाला हवे असलेले सर्व काही पुरवू शकतो. गरज आहे ते त्याला योग्य प्रकारे शिक्षण देण्याची, ट्रेन करण्याची. म्हणूनच नेहमी सकारात्मक अपेक्षा बाळगणं महत्त्वाचं आहे की तुम्हाला जे हवं आहे ते घडणारच. ही खरं तर एक मानसिक शिस्त आहे आणि सकारात्मक राहणं, विचार करणं, कृती करणं ही एक आपली निवड असू शकते. तर मित्रांनो, तुम्ही निराश आहात का? लो फील होतंय का? डिप्रेस वाटतंय का? तर मग ही एक छोटीशी मोरल स्टोरी, एक गोष्ट तुमच्यासाठी. एकदा काय झालं की छोट्याशा एका तळ्याकाठी काही बेडूक राहत होते. त्या बेडकांच्या घोळक्याने एकदा धावण्याची शर्यत ठेवली. तर त्यांचं उद्दिष्ट काय होतं, थोडंसं वेगळं होतं. त्यांना नेहमीसारखं धावायचं नव्हतं, तर एका खूप उंच अशा मनोऱ्याच्या शिखरावरती त्यांना चढून पोहोचायचं होतं. त्यांची ही शर्यत ऐकून मनोऱ्याभोवती मोठी गर्दी जमली होती. स्पर्धा पाहण्यासाठी आणि स्पर्धकांना प्रोत्साहन देण्यासाठी बरेच लोक जमले होते. शर्यत सुरू झाली.
सगळे बेडूक जोमाने चढायला लागले. कोणीच विश्वास ठेवत नव्हतं की हे छोटे छोटे बेडूक मनोऱ्याच्या शिखरापर्यंत कसे पोहोचू शकतील. प्रेक्षक तर मोठ्या मोठ्यांदा म्हणत होते की अरे, हे तर खूपच कठीण आहे, हे बेडूक कधीच वरती पोचू शकणार नाहीत, शक्यच नाही, मनोरा खूप उंच आहे. बेडूक एकामागून एक थकायला लागले आणि गडगडत खाली पडायला लागले. काही बेडूक अजूनही जोशात होते, ते जोरजोरात वरती चढत होते. प्रेक्षकांचं बोलणं त्यांच्या कानावर येत होतं. काही वेळाने ते दमले, त्यांनी हार मानली. प्रेक्षक सतत ओरडतच होते, खूप कठीण आहे, अवघड आहे, कोणी नाही वरती पोचणार, कसं शक्य आहे? आता अजून काही बेडूक थकले आणि खाली पडले. काहींनी हार मानली, ते बाजूला झाले. पण गंमत म्हणजे एक छोटासा बेडूक मात्र थांबतच नव्हता. तो सतत वर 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 चढतच चालला होता. शेवटी सगळेच बेडूक थांबले. फक्त तो एकच बेडूक अखेरपर्यंत टिकला आणि मनोऱ्याच्या शिखरावरती पोचला सुद्धा. सर्व बेडूक आश्चर्यचकित झाले. अरेच्चा, हा एकच कसा काय वरती गेला? एका स्पर्धकाने त्याला विचारले, तुला एवढी ताकद कुठून आली? तू यशस्वी कसा काय झालास? पण तो बेडूक काहीच बोलला नाही. त्याच्या चेहऱ्यावरती यशाचं हसू विलसत होतं. नंतर समजलं की तो विजेता बेडूक बहिरा होता. तर मित्रांनो, या गोष्टीतलं शिक्षण काय आहे आपल्यासाठी, मोरल काय आहे? तर कधीही दुसऱ्यांच्या नकारात्मक बोलण्याकडे लक्ष देऊ नका. तुमच्या ध्येयापासून, तुमच्या स्वप्नांपासून विचलित होऊ नका. दुसऱ्यांचं नकारात्मक बोलणं तुमच्या स्वप्नांवरती पाणी टाकू शकतं. तुमच्या अंतःकरणातली ती सुंदर इच्छा हिरावून घेऊ शकतं. जेव्हा लोक तुम्हाला सांगतात की तू हे करू शकत नाहीस किंवा हे अशक्य आहे, अवघड आहे, आत्तापर्यंत हे कुणीच केलं नाही, चॅलेंजिंग आहे, तेव्हा ते त्यांच्या खरं तर स्वतःच्याच भीतीवरती, त्यांच्या धारणांवरती, बिलीफ सिस्टमवरती, पूर्वानुग्रहांवरती आधारित बोलत असतात. त्यानुसारच ते विचार करतात आणि तुम्हाला सल्ला देतात. मग त्यांचं किती ऐकायचं, किती मानायचं हे तुम्ही ठरवायचं आहे. म्हणूनच अशा वेळेला आपणही बहिरं होणं कधीकधी फायदेशीर ठरतं. एक छान टर्म याच्यासाठी आहे की सिलेक्टिव्ह इग्नोरन्स करणं अशा वेळेला आपल्याला उपयोगी पडू शकतं.
आपल्या ध्येयावरती लक्ष केंद्रित करणं आणि त्या दिशेने पुढे पुढे जात राहणं आणि सगळं लक्ष आपल्या ध्येयावरती केंद्रित करणं, आपल्या स्वप्नांवरती केंद्रित करणं, त्यानुसार स्वतःला सक्षम आणि तयार बनवणं अधिक महत्त्वाचं असतं. तेव्हा नेहमी स्वतःवरती विश्वास ठेवा आणि आपल्या मनामध्ये ठाम विचार असा करा की मी हे करू शकतो किंवा करू शकते. I can do it हे सदैव तुमच्या मनाला, तुमच्या मेंदूला शिकवा, त्याला बोलून दाखवा. नकारात्मक बोलण्याऐवजी सकारात्मक बोला. माझ्याकडे वेळ नाही, मला जमत नाही, मला करता येत नाही, मला कुणाचा सपोर्टच नाही, माझ्याकडे साधनं नाही, माझं वय झालंय किंवा माझ्याकडे अनुभव नाही, हे सगळे सगळे एक्सक्युजेस आहेत. ते दूर सारून टाका आणि त्यांना सकारात्मक विचारसरणीने रिप्लेस करून टाका. नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो, तुमच्या शब्दांमध्ये प्रचंड सामर्थ्य असतं. तुम्ही जे ऐकता, वाचता, विचार करता त्याचा परिणाम तुमच्या कृतींवरती होत असतो आणि यासाठी सकारात्मकता आणणं हे अतिशय गरजेचं आहे. So always be positive, follow your dreams, believe in yourself and don't give up. मी आशा करते की हा व्हिडिओ, ही स्टोरी तुम्हाला आवडली असेल आणि तुम्हालासुद्धा तुमच्या स्वप्नांना, तुमच्या ध्येयांना पूर्ण करण्याची शक्ती प्राप्त होवो, तुम्हालाही खूप सारं यश प्राप्त होवो ही प्रार्थना करून हा व्हिडिओ आज आपण इथेच थांबूयात. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much.